रॉसनेला आणि चंचल राजकुमार. फार फार वर्षांपूर्वी पऱ्यांच्या देशात एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर चर्चा सुरू होती. मला तुम्हा सर्वांचे माझ्यावरचं प्रेम समजतंय, पण नियम हे नियम आहेत आणि मला आता लवकरच निवृत्त व्हायला हवं. पण मग तुमची जागा आमच्यापैकी कोण घेणार सांगा बघू?
जर तुमची अशीच इच्छा असेल तर मग यासाठी परीक्षा घ्यायला हवी. तुमची जागा घेणाऱ्यासाठी एक अनोखी परीक्षा.
परी आई, तुम्हाला काय वाटतं?
त्यांचं बरोबर आहे. जादूशिवाय दिलेली परीक्षा ही एका परीसाठी सर्वात अनोखी परीक्षा असते. हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
ओ, खरंच?
अगदी बरोबर बोलल्या त्या.
कमालच आहे बाबा.
ही मी माझी छडी फिरवेन आणि या परीक्षेसाठी योग्य असलेल्या परीला स्पर्श करताच ती उजळेल.
ओ,
वा,
आ, ऊ, ऊ.
काय?
काय?
पण परी आई, ती आम्हा सगळ्यांमध्ये सर्वात लहान आहे.
हे छडीने ठरवलंय आणि आता परीक्षा द्यावी लागणार. सांग बाळा, काय आहे जे बदलणं सगळ्यात अवघड आहे?
मी सांगू परी आई, बदलण्यात सर्वात अवघड गोष्ट म्हणजे एखाद्या व्यक्तीचा स्वभाव, त्यांची वृत्ती.
वा, हे उत्तर अगदी राणीला शोभेल असं होतं. आता आहे तुझी परीक्षा. हा राजकुमार मोठा होऊन धाडसी, बलवान, धार्मिक होईल, पण एक मोठी समस्या असेल आणि ती राजकुमारी ही समस्या सोडवण्यात मदत करेल. तू तुझ्या जादूचा वापर करू शकतेस, पण राजकुमार किंवा राजकुमारीला बदलण्यासाठी नाही, तर त्यांना मदत करण्यासाठी. आणि या कामासाठी आम्ही तुला 20 वर्ष देतो.
वर्षे जात राहिली आणि पॅरिटामिया अनेकदा राजकुमार आणि राजकुमारी दोघांनाही भेटत असे. तिला लवकरच राजकुमार मर्ली फ्लोरची समस्या समजू लागली.
मला आता त्या घोड्यावर ताबा मिळवायचा नाहीये. यात खूप वेळ जातोय.
पण राजकुमार, तुम्ही आम्हाला अरबस्तानातून हा घोडा आणायला सांगितला होतात.
माहितीये खरी मजा कशात आहे? एक हत्ती, एक मोठा भारतीय हत्ती. जा घेऊन या.
राजकुमार, तुमचा हत्ती.
सोन्याने आणि लाल मखमलीने सजवलेल्या या भव्य अंबारीपेक्षा सुंदर काहीही नाही.
खूप छान राजकुमार, अजून थोडा सराव करा आणि तुम्हाला कोणीही हरवू शकणार नाही.
मला तिरंदाजीचा कंटाळा आलाय. मला आता तलवारबाजी करायची आहे.
अजून थोडा सराव राजकुमार आणि तुम्ही अजिंक्य व्हाल.
मला तलवारींचाही कंटाळा आलाय. मी आता कुस्ती खेळायला जातोय.
तर दुसरीकडे दुसऱ्या राज्यात राजकुमारी रॉसनेला होती. इकडे ये माझ्या बाळा, तू किती सुंदर दिसतेस.
तुझा नृत्याचा सराव कसा चाललाय बाळा?
मी खूप सराव करते आणि अजून खूप शिकायचं बाकी आहे. खरं सांगू महाराज, मी राजकुमारी रॉसनेला एवढी मेहनती आणि चांगली विद्यार्थिनी कधीच पाहिली नव्हती. एकदा का तिने काहीही करायचं ठरवलं की ती गोष्ट पूर्ण होईपर्यंत ती थांबत नाही.
शेवटी मुलगी कोणाची आहे? यात काही आश्चर्य नाही की अर्थशास्त्र, तिरंदाजी आणि घोडेस्वारीमध्ये ती उत्तम आहे.
पण परी पेरीडामियाने राजकुमार मर्लीफ्लोर आणि राजकुमारी रॉसनेला यांच्यामधील फरक चांगलाच ओळखला होता. तर तो राजकुमार आहे ज्याचा स्वभाव मला बदलायला हवा. पण कसं? चंचल मनाला उद्देश हवा असतो. मला समजलं की काय करायला हवं. वर्ष उलटून गेली आणि जेव्हा राजकुमार आणि राजकुमारी मोठे झाले तेव्हा पेरीडामिया परी सर्वप्रथम राजकुमार मर्लीफ्लोरच्या पालकांकडे गेली आणि त्यांना रोजनेलासाठी लग्नाचा प्रस्ताव पाठवण्यास सांगितला आणि नंतर तो प्रस्ताव राजा बॅरेंटन आणि राणी बॅलन्सी यांच्याकडे नेला.
स्वागत आहे माय लेडी.
मी तुमच्याकडे एक महत्त्वाचा प्रस्ताव घेऊन आले आहे. तुमची मुलगी रॉसनेला हिचे राजकुमार मर्लीफ्लोरशी लग्नाचा. अगं परी, आम्ही ऐकलंय की राजकुमार मर्लीफ्लोर खूपच चंचल मनाचा आहे. असा माणूस एक चांगला नवरा कसा असू शकतो बरं? मग आमच्या लाडक्या मुलीचे कसे होणार? मला समजतंय, पण राजकुमार मर्लीफ्लोरमध्ये बरेच चांगले गुण आहेत आणि जर आपण त्याची चंचलता दूर करू शकलो तर तो एक अद्भुत नवरा आणि एक महान राजा दोन्ही सिद्ध होईल. राजकुमार मर्लीफ्लोरला राजकुमारी रोजनेलाशी काही वेळा भेटू द्यावे अशी माझी तुम्हाला विनंती आहे. त्यानंतर मग तुम्हीच ठरवा.
ठीक आहे मग.
त्याप्रमाणे राजकुमार मर्लीफ्लोरला रोजनेलाच्या राज्यात आमंत्रित केले गेले. त्यांनी एकमेकांना लगेच पसंत केले, पण राजकुमारचे चंचल मन गोष्टी अवघड करत होत्या.
बरं, जो दुसऱ्याचा बाण झाडापर्यंत पोहोचण्याआधी थांबवू शकतो तो विजेता ठरेल. लाल पंख असलेले राजकुमारीसाठी आणि निळे पंख असलेले राजकुमारासाठी.
फक्त थोडा सराव कमी पडला राजकुमार. फक्त थोडा सराव कमी पडला राजकुमार, बाकी काही नाही. फक्त थोडा सराव कमी पडला राजकुमार.
राजकुमाराला राजकुमारीकडून हरल्याचे वाईट नाही वाटले. तो तिचे कौतुक करू लागला होता, कारण तो तिच्या प्रेमात पडत होता. त्याने प्रेमाची मंजुरी दिली.
माझ्याशी लग्न कर. मी तुझ्यावर किती मनापासून प्रेम करतो, तुझी प्रशंसा करतो आणि तुझा आदर करतो हे सांगू शकत नाही.
तुमच्या प्रस्तावाचा आदर करते, पण मी तुमच्याशी लग्न नाही करू शकत.
पण का? तू मला हरवलंस म्हणून मी तुझ्या योग्य नाहीये का?
तुम्ही हरवल्याबद्दल नाही, पण दिल्या जाणाऱ्या वचनांबद्दल आहे. राजकुमार, दिवसाचे तास जसे बदलतात तशी तुमची आवड बदलते. मला सांगा, जो एकाग्र किंवा वचनबद्ध राहू शकत नाही अशा व्यक्तीवर विश्वास कसा ठेवता येईल? असा चंचल माणूस राजा, पती कसा असू शकतो? आणि त्यावर विश्वास तरी कसा ठेवायचा?
प्रेमाने सगळं काही जिंकता येतं.
पण हे प्रेमच आहे हे कशावरून ठरवता येईल आपल्याला? मला माफ कर.
राजकुमार चकित झाला. त्याच्याशी याआधी कुणीही इतकं उघडपणे खरं बोललं नव्हतं. राजकुमारी बरोबर होती हे त्याला माहीत होते. त्या रात्री त्याला एक विचित्र सावली राजकुमारीच्या खोलीकडे जाताना दिसली. त्याने तिचा पाठलाग केला, पण तो खोलीत पोहोचला तोपर्यंत त्याने आवाज ऐकला.
काय झालं?
राजकुमारीच्या खोलीत एक मोठी सावली आली. त्या सावलीने त्यांना उचलले आणि त्यांना घेऊन गेली.
काय अशी हिंमत कोणी केली असेल?
रात्रभर राजा, राणी आणि राजपुत्र यांनी त्यांच्या सेनापतींशी चर्चा केली. राजकुमारीची माहिती मिळवण्यासाठी दूत पाठवले. शेवटी सकाळ होत असतानाच, राजकुमारीची काळजी करू नका महाराज, ती माझ्याजवळ सुरक्षित आहे.
तू तिला घेऊन गेलीस, पण का?
राजकुमाराला संधी देण्यासाठी.
संधी?
जर तुम्ही खरोखरच राजकुमारीच्या प्रेमात असाल तर तिचे मन जिंकण्याचा एकच मार्ग आहे.
मला सांग ना, मला काय करायला हवं?
माझ्यासोबत चला.
हे उद्दिष्ट आणि वचनबद्धतेची आग आहे. लक्षात ठेवा, जर तुम्ही ती 3 वर्ष सतत जळत ठेवू शकलात तर तुम्ही राजकुमारीचे मन जिंकाल. पण जर का आग विझली तर क्षणभरातच राजकुमारी सुखरूप तिच्या राज्यात परत जाईल, पण तुम्हाला तिला कायमचं विसरावं लागेल. तर तुम्ही हे कराल का?
तिचं मन जिंकण्यासाठी मी हे निश्चितच करेन.
म्हणून राजकुमार गुहेत आग पेटती ठेवण्यासाठी तिथेच राहिला. आणि एके दिवशी, राजकुमार, आपण फिरायला जाऊया का? जरा या घोड्याकडे तरी बघा, जो तुमच्या स्वारीची वाट पाहतोय.
मी नाही येऊ शकत.
चला ना, जास्त वेळ नाही लागणार, आग विझणार नाही हो, चला.
नाही, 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 माफ कर, मी नाही येणार.
आणखी काही दिवसांनी.
ओह, आज बाहेर मोठा सोहळा आहे. 7 वेगवेगळ्या राज्यांच्या राजकन्या इथे येणार आहेत. नक्कीच मजा येईल, नाही का? चला, फक्त थोड्या वेळासाठी. जो एकाग्र किंवा वचनबद्ध राहू शकत नाही अशा व्यक्तीवर विश्वास कसा ठेवता येईल?
मी आग विझून न देण्याचं वचन दिले आणि मी ते पाळणार आहे. मला बोलावल्याबद्दल thank you.
असा चंचल माणूस राजा, पती कसा असू शकतो ज्याच्यावर आपल्याला विश्वास ठेवता येईल?
मी पुन्हा कधीही चंचलपणा करणार नाही.
ओ राजकुमार, इथे आयुष्य का वाया घालवताय? तुम्ही इथे बसून 3 वर्ष घालवणार आहात का? चला इथून जाऊया. राजकुमारी सुरक्षित आहे आणि संपूर्ण जग तुमची वाट पाहतंय. उठा आणि चला इथून.
3 वर्षांचा काळ आयुष्यात काहीच नसतो. माझ्यासाठी तो तितका महत्वाचा नाही. Thank you. पण यावेळी मी माझे विचार बदलणार नाहीये.
म्हणून आग सुरू ठेवण्यासाठी राजकुमार गुहेतच राहिला आणि मिळणाऱ्या मोकळ्या वेळेत तो कोरीव काम शिकला. अखेर 3 वर्षे संपली.
राजकुमार मॉलीफ्लॉवर,
राजकुमारी,
मी भारावून गेले. हे खूप सुंदर आहे.
हे पूर्ण करण्यासाठी माझ्याकडे भरपूर वेळ होता आणि यावेळी मी हे केलंच.
तुम्ही करून दाखवलं राजकुमार. तुम्ही तुमच्या चंचलपणावर कायमची मात केली आणि हे रोजनेलाच्या प्रेमामुळे शक्य झालंय आणि तुझ्या हुशारीमुळे.
मला वाटतं माझं बरोबर होतं. प्रेम सगळ्या गोष्टी जिंकतं. खरं प्रेम म्हणजे फक्त फॅड नव्हे.
आणि हे असेच होते. राजकुमार मर्ली फ्लोरने चंचलता सोडली आणि एक वचनबद्ध जबाबदार माणूस बनला. पुढे राजकुमार मर्ली फ्लोर आणि राजकुमारी रोजनेला एकत्र आनंदाने संसार करू लागले.